हलकर्णी इथं हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेला पीर माऊसाबी उरूस मोठ्या उत्साहात साजरा. पंचक्रोशीसह दूरदूरच्या भाविकांनी मोठ्या संख्येनं घेतलं दर्शन. बैलगाडी शर्यतीसह विविध स्पर्धांचं आयोजन, महाप्रसादानं उत्सवाची सांगता. हलकर्णी इथं हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेला पीर माऊसाबी उरूस मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात पार पडला. या उत्सवासाठी पंचक्रोशीसह दूरदूरच्या भागातून हजारो भाविकांनी उपस्थित राहून दर्शन घेतलं. उर्सानिमित्त बैलगाडी शर्यतीसह विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाला माजी सभापती अमर चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गंगाधर भस्कोटी, उपसरपंच सलीम यमकनमर्डी, सुमित संगाज, असगर बागवान, जानबा सावंत, शंकर धनगर, दस्तगीर कादरभाई, हसन ताशीलदार, मीरा पानारी, अबुबकर बांडार, कुतुबुद्दीन गंधनवाले, गजानन सुरनाईक, अमानुल्ला मालदार आणि अप्पासाहेब यमकनमर्डी यांच्यासह पंच कमिटी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उर्साच्या रात्रीच्या कार्यक्रमात कव्वालीच्या सुमधुर स्वरांनी वातावरण भक्तिमय झालं. शेवटी महाप्रसादानं उरूस उत्सवाची सांगता करण्यात आली. बैलगाडी शर्यती आणि विविध गटांमधील स्पर्धांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या स्पर्धकांनी यश मिळवलं. स्पर्धेतील विजेते: जनरल गट नितीन मर्डीनं पहिला, सागर पाटीलनं दुसरा तर कमलेश पाटीलनं तिसरा क्रमांक मिळवला. गट क्रमांक दोन पाटील डेरीनं प्रथम, राजू उमराणीनं द्वितीय तर स्वराज साळुंखेनं तृतीय क्रमांक पटकावला. गाव गणना स्पर्धा शिवपुत्र पाटील पहिला, विजय ढंगणावर दुसरा आणि रफिक यमकनमर्डी तिसऱ्या क्रमांकावर राहिला. बिनदाती गट अजित पाटील पहिला, सुखदेव पाटील दुसरा तर शक्तिकुमार पाटील तिसरा. पाडा स्पर्धा आयुब खेडकर पहिला, सागर देवकर दुसरा आणि पुंडलिक चौगले तिसऱ्या स्थानावर. घोडागाडी शर्यत ओमकार यमहट्टी प्रथम, मल्लिकार्जुन कडगावेनं द्वितीय तर राहुल कांबळेनं तृतीय क्रमांक मिळवला. मेंढ्यांच्या टकरी स्पर्धा बबलू नाईकनं प्रथम, सुनील लब्यागोळनं द्वितीय तर सुरेश धडमन्नीने तृतीय क्रमांक पटकावला. या भव्य सोहळ्यामुळे हलकर्णी परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं आणि धार्मिक एकात्मतेचा संदेश पुन्हा एकदा अधोरेखित झाला.